Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. साक्री तालुक्यातील कासारे येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा स्थापना दिवस करण्यात आला साजरा. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज रोजी साक्री तालुक्यातील कासारे येथील जैन स्थानक येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा छत्तीसवा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाच्या प्रथमतः संस्थापक शहीद नरेंद्र दाभोळकर यांच्या प्रतिमेला पुष्पमाळ अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर उपस्थित अनेक मान्यवरांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची निर्मिती का करण्यात आली या संदर्भात सविस्तर माहिती विषित केली. दरम्यान स्थापना दिनाच्या कार्यक्रमासाठी शाखा अध्यक्ष सुरेश पारख, शाखा उपाध्यक्ष विलास देसले, कार्याध्यक्ष रत्नमाला सोनवणे, सचिव विनोद सोनवणे, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी बी बी पिंगळे, उपाध्यक्ष सुहास सोनवणे, मनोहर भांबरे, प्रज्ञा सोनवणे, प्रमिलाबाई सोनवणे, रत्नाबाई अहिरराव, डॉक्टर हिरालाल पारख, सो मंगलाबाई पारख, आशाबाई चौधरी आदी उपस्थित होते.
सत्सिक विवेक बुद्धी आपली जागृत ठेवायची आहे, नाही तर घटना भरपूर घडतात, पण त्याच्यात नेमकं घ्यायचं काय आहे. आपल्या इथे बाबा येतात ते आपण तीन लाख चार लाख लोक सहज त्या बाबाला भेटण्यासाठी जातो, कामधंदे सोडतो, आपले दुकानं बंद पाडतात आणि लोक तिथे पळतात. तर त्याच्या त्याच्या मागे त्यांचं अर्थकारण असतं, ते त्यांचं अर्थकारण करून घेतात, पण आपल्याला ते कळतच नाही की आपण नेमकं कुठे चुकतोय. तर आज आपल्याला विचार करण्याची गरज आहे की अशी भोंदू बाबा जे आहेत ते आपलं कोणत्या प्रकारचे शोषण करतायत हे आपल्याला समजलं पाहिजे. एवढंच मी या दिनाच्या निमित्ताने सांगू इच्छिते. आणि एवढं आपण सर्वांनी आता विचार करण्याची गरज आहे. आपली जी सत्संग विवेक बुद्धी आहे ती जागृत ठेवायची आहे. आपल्या घरात, आजूबाजूला, परिसरात कुठेतरी अशा अंधश्रद्धा नक्कीच आहेत, पण त्या शोधायच्या, डोळसपणे त्याचा विचार करायचा आणि त्या लोकांच्या मनातून काढण्याचं काम आपण सर्वांनी करायचं. फक्त इथले पदाधिकारी जे आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे, त्यांनीच हे काम करायचं असं नाही, तर आपण कुठलाही घटक ते काम अगदी चोखपणे करू शकतो. एवढंच मी सांगते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.